आक्षेपार्ह स्टेटस लावू नका, सोशल मीडिया संदर्भात पोलिसांचे आवाहन. सोशल मीडियामधून व्यक्त होत असताना कोणीही दोन समाजात द्वेष पसरवेल अशा पोस्ट, क्लिप्स किंवा मेसेज टाकू नयेत. तसे कोणी प्रयत्न केल्यास त्यांच्याविरुद्ध कठोर कारवाईही केली जाईल, असा इशारा शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी दिला आहे. सामाजिक एकोपा टिकून राहावा यासाठी सहकार्य करावे, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. सध्या महाराष्ट्रात सुरू असलेला औरंगजेब प्रकरण व नागपूर दंगल या प्रकरणी सोशल मीडियावर आक्षेपार्ह मजकूर अपलोड करीत दोन समाजातील तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या 5 युवकांना शनिवारी शेगाव पोलिसांनी ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. तर सायबर विभाग या संदर्भात आक्षेपार्ह पोस्ट, मजकूर प्रसारित करणाऱ्यांवर नजर ठेवून असून त्यांच्यावर सूचनेनंतर पोलीस प्रशासन अशांना पकडून कारवाई करीत आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव पोलिसांनी कारवाईला सुरुवात केलेली आहे आणि त्यासाठी चौका चौकात जाऊन त्यांनी नागरिकांना पोलीस व्हॅनमधून आवाहन करून माहिती देत आहेत. त्यामुळे व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, फेसबुक यासारख्या सोशल मीडियावर चिथावणीखोर आणि दोन समाजात तेढ निर्माण करणारी पोस्ट अपलोड किंवा फॉरवर्ड केल्यास आपणासही जेलची हवा खावी लागणार आहे. यामुळे नागरिकांनी सोशल मीडिया वापर करताना खबरदारी बाळगण्याचे आवाहन शेगाव पोलीस शहर स्टेशनचे ठाणेदार नितीन पाटील यांनी केले आहे. ही माहिती नितीन पाटील, ठाणेदार, शहर पोलीस स्टेशन शेगाव यांच्याकडून प्राप्त.
शेगावमधील सर्व जनतेला माझे आवाहन आहे की कोणीही चिथावणीखोर, आक्षेपार्ह किंवा भडकाऊ मेसेजेस असेल किंवा इंस्टाग्राम स्टोरी असेल, फेसबुक स्टोरी असेल, व्हॉट्सॲप स्टेटस असेल, ते फॉरवर्ड करू नये, त्याला लाईकही करू नये, त्याच्यावर कमेंटही करू नये, तसेच ते ठेवूही नये. कारण की आमचं पोलिसांचं तसेच सायबर विभागाचं अतिशय बारीक लक्ष आहे आणि जो कोणीही असे आक्षेपार्ह, भडकाऊ, चिथावणीखोर स्टोरी किंवा स्टेटस ठेवेल त्यावरती निश्चितच कारवाई करण्यात येईल.
आज किती कारवाई झाली?
आज 5 युवकांवरती आम्ही कारवाया केलेल्या आहेत. ज्यांनी स्टेटस ठेवलेले आहेत अशा 5 जणांवरती कारवाई केलेली आहे आणि पुढेही ही कारवाई सुरूच राहणार आहे.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.